लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा जो नियम तुम्ही शिकवताय याचं प्रत्यक्ष उदाहरण मी सुद्धा आहे.
हं, हं.
मी डिप्रेशनमध्ये होतो कधी काही 2020 ते 2022 आणि मी ज्या गोष्टी अट्रॅक्ट करत होतो नेमक्या त्याच मला भेटायच्या आणि इतक्या डिप्रेशनमध्ये गेलो की घरी राहून 10 ते 12 लाख रुपये फक्त खाण्यापिण्यात आणि परिवार पोसण्यातच गेले माझे. आणि मृत्यूला मी जवळ करत होतो. म्हणजे शेवटी ही परिस्थिती आली की मी ठरवलं होतं की मला मृत्यू पाहिजे आता. संघर्ष करत करत थोडंसं स्टेबल केलं स्वतःला आणि एवढ्यामध्ये निवड मला वाटते 1, 2, 3 महिन्यातच मी या विचारात होतो की मला उंच भरारी मारायची आहे, पण मला लॉ ऑफ अट्रॅक्शनचं काहीतरी करावं लागेल, कारण की निसर्ग हा मला मला जे पाहिजे ते देणार.
हं.
त्याच्याच शोधात होतो सर आणि तुम्ही सापडले.
Yes.
आणि महत्वाचं म्हणजे काय, तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी दुसऱ्यात निर्माण करण्याची एवढी शक्ती आहे ना सर, भयंकर. कारण मी ते बिलीव्ह केलंय सर.
Thank you.
बऱ्याचदा तुमचा नुसता मी गाडीवर जात असेल तरी मी ऑडिओ ऐकत जातो आणि मग तशा त्या गोष्टी तशा घडतात.
Yes.